मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जे आपले शिक्षक उमेदवार आहेत आणि ज्यांनी मुलाखतीसह प्राधान्यक्रम भरलेले आहेत त्यांच्या बाबतीत आपल्याला चर्चा करायची आहे. आणि ही चर्चा आपण 2/12/2017च्या GR नुसार करणार आहे. पुन्हा एकदा मी तारीख सांगतो की 2/12/2017चा जो GR आहे त्या GR वर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. आणि मुख्यतः चर्चा ही जे शिक्षक उमेदवार आहेत ज्यांनी मुलाखतीसह प्राधान्यक्रम भरलेले आहेत त्या शिक्षक उमेदवारांच्या बाबतीत ही चर्चा आहे. आणि ही दोघांना सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. एक तर खाजगी शैक्षणिक संस्था आणि दुसरं शिक्षक उमेदवार, या दोघांनाही 2/12/2017चा GR माहीत असणं फार गरजेचं आहे. कारण त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे काही शिक्षक उमेदवार मुलाखतीसाठी येणार आहेत त्यांचं जे निकालपत्रक त्यांना तयार करायचं आहे, 30 गुणाचं निकालपत्रक त्यांना तयार करायचं आहे, ते निकालपत्रक कसं तयार करायला पाहिजे या बाबतीत त्यांनी त्या 2/12/2017च्या GR मध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. कारण कसं आहे की 30 गुणाची विभागणी ही दोन भागात त्यांनी केलेली आहे. एक भाग त्याच्यामधला जो आहे तो आहे पर्सनल इंटरव्ह्यूचा आणि दुसरा भाग जो आहे तो अध्यापन कौशल्याचा आहे. आणि हे गुण देत असताना जर हे गुण जेव्हा दिले तेव्हा जर दोन उमेदवारांना जर समजा इनकेस सारखे गुण आले तर मग कोणाचं सिलेक्शन करायचं, त्याचा प्राधान्यक्रम ठरवलेला आहे त्यांनी. विशेषतः त्या प्राधान्यक्रमावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. पुनश्च एक लक्षात घ्या मुद्दा की जेव्हा एखादा शिक्षक उमेदवार एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये मुलाखतीसाठी जातो तेव्हा त्याला 30 गुणासाठीची मुलाखत द्यावी लागते. त्या मुलाखतीमध्ये त्याचा पर्सनल इंटरव्ह्यू असतो आणि अध्यापन कौशल्य असते, आणि या दोघांचा निकाल कशा प्रकारे तयार करायचा. आणि दुसरा मुद्दा आपला असा आहे की जर समजा शिक्षक उमेदवार, कारण एकास 10 प्रमाण आहे, आणि जर एकापेक्षा जास्त शिक्षक उमेदवारांना सारखे गुण मिळाले अध्यापन कौशल्याचे आणि मुलाखतीचे, तर प्राधान्यक्रम कोणाला दिला जातो.
या बाबतीत आपल्याला जो GR आहे म्हणजे 2017चा, डिसेंबर 2017चा, त्या GR मध्ये बरचसं याविषयी स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. ते स्पष्टीकरण जे दिलेलं आहे ते स्पष्टीकरण आज आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी मी तो GR लवकरच आपल्या या स्क्रीनवर शेअर करतोय आता, कारण त्या GRचंच आपल्याला वाचन करायचं आहे आणि त्या GR वर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला मित्र हो चर्चा करायची आहे. अत्यंत महत्वाची चर्चा आहे आणि ही चर्चा ऐकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. पुनश्च माझी एक विनंती राहील, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा. आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, कारण शिक्षक भरतीच्या अंतिम क्षणापर्यंत आपण शिक्षक भरतीवर रोज नवनवीन व्हिडिओ टाकत राहतो. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्या नोटिफिकेशनद्वारे तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. चला तर मग आता जास्त वेळ न घेता ही होती आपली प्रस्तावना. आता तो GR मी इथं आपल्या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्या GR मध्ये काय माहिती दिलेली आहे निकालपत्रक तयार करण्याच्या बाबतीत ते आपल्याला बघावं लागणार आहे, कारण हे निकालपत्रक संस्था चालकाला तयार करून त्याच दिवशी पवित्र पोर्टलवर अपलोड करायचं असते आणि हे मुलाखतीचं निकालपत्रक आहे. बघा, उमेदवाराच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकूण 30 गुण असतील. उमेदवाराची अंतिम निवड या 30 गुणाच्या आधारे करण्यात येईल, हे याचं स्पष्ट केलेलं आहे. कारण तुमचं फक्त जी टॅटची गुणवत्ता आहे ती फक्त निवड यादीसाठीच कामाची आहे, हे लक्षात घ्या. टॅटची गुणवत्ता निवड यादी म्हणजेच तुमची शिफारस संस्था चालकाकडे करते. टॅटच्या गुणवत्तेला मर्यादा आहे कुठपर्यंत, तर टॅटच्या गुणवत्तेनुसार 1:10 या प्रमाणात तुमची फक्त शिफारस केल्या जाते. अंतिम निवड हे 30 गुणावरच होते आणि ती संस्था चालकाला करावी लागते. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून त्यांनी या मुद्दा क्रमांक 5 मध्ये दिलं, उमेदवाराच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकूण 30 गुण असतील. उमेदवाराची अंतिम निवड या 30 गुणाच्या आधारे करण्यात येईल. हा एक त्यांनी इथं मुद्दा दिलेला आहे. पुढचा मुद्दा असा आहे 6 नंबरचा, मुलाखत व अध्यापन कौशल्यामध्ये उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास, हे महत्वाचं आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्य म्हणजे 30 पैकी जर काही उमेदवारांना समान गुण प्राप्त झाले तर मग कशी प्रोसेस अवलंबायची ते पुढे त्यांनी दिलेलं आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यामध्ये उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 2/12/2017 रोजीच्या शासन पूरक पत्रानुसार गुणानुक्रमे यादी तयार करण्यासाठी पुढील कार्यवाही करावी. कोणी करावी? संस्था चालकांनी करावी.
म्हणजे एकापेक्षा जास्त उमेदवारांना जर समान गुण मिळाले तर मग त्यांचं सिलेक्शन कसं करावं, त्यासाठी त्यांनी 2/12/2017चा जो काही शासनाचं पूरक पत्र आहे त्या पत्रानुसार संस्था चालकांना कार्यवाही करायची आहे. आणि त्यामधील काही महत्त्वाचे मुद्दे इथं त्यांनी दिलेले आहेत, त्या मुद्द्यावर आपल्याला आज इथे आता चर्चा करायची आहे. अ बा याच्यामधला अ त्यांनी असा दिलाय, मुलाखत व अध्यापन कौशल्यामध्ये समान गुण असल्यास आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यास प्रथम प्राधान्य द्यावं. म्हणजे समजा 10 उमेदवार आहेत आणि 10 पैकी बरेचसे काहीतरी उमेदवार आहेत, समजा म्हणजे 3-4 उमेदवार असे आहेत की त्यांना समान गुण मिळाले. मग आता या समान गुणापैकीच एक उमेदवार त्यांना निवडायचा आहे, तर प्रथम प्राधान्य कोणाला द्यायचं, तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्याला प्रथम प्राधान्य द्यायचं आहे, असं त्यांनी इथं मित्र स्पष्ट केलेलं आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यामध्ये समान गुण असल्यास आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यास प्रथम प्राधान्य द्यावं, असं त्यांनी स्पष्ट या जे 2/12/2017चं शासनाचं पूरक परिपत्रक आहे त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. ब, समजा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल, शिक्षक उमेदवार त्याच्यामध्ये नाही आहे, त्या 10 जे पाठवले आहेत त्या 10 पैकी एकही शिक्षक उमेदवार हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य नाही, मग अशा वेळेस काय करायचं? मग त्यांनी दुसरा ऑप्शन ब मध्ये दिलेला आहे. ब मध्ये त्यांनी दिलेला आहे बघा, समान गुण प्राप्त उमेदवारामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य नसेल अथवा वरील अनुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. समजा 5 उमेदवार आहेत आणि त्यांना अध्यापन कौशल्यामध्ये सारखे उमेदवार सारखे गुण मिळालेले 5 उमेदवार आहेत, 10 पैकी 5 उमेदवारांना अध्यापन कौशल्यामध्ये सारखे गुण मिळालेले आहेत. आणि मग पहिला त्याच्यामधली जी हे आहे म्हणजे त्याचं जे समान गुणातला जर तुम्हाला उमेदवार घ्यायचा असेल, कारण तेच हायेस्ट आहेत, मग त्याच्यामधलाच आपल्याला उमेदवार घ्यायचा असेल तर प्रथम प्राधान्य हे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्याला आहे. आता आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य नसेल तर मग काय करायचं, तर मग त्या 5 पैकी जो उमेदवार, जो शिक्षक उमेदवार वयाने ज्येष्ठ आहे त्या शिक्षक उमेदवाराला प्राधान्य द्यायचं आहे, हे लक्षात घ्या. वयाने ज्येष्ठ असलेल्या शिक्षक उमेदवाराला तिथं प्राधान्य दिल्या जाईल. पुन्हा एक मुद्दा सांगतो मी की 10 पैकी 5 उमेदवारांना अध्यापन कौशल्यामध्ये सारखे गुण मिळालेले आहेत. मग अशा वेळेस शिक्षण संस्था चालकांनी कसं त्याचं सिलेक्शन करायचं, तर नंबर 1 सिलेक्शन करायचं म्हणजे प्राधान्य द्यायचं की 5 पैकी जे कोणी पाल्य आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य असेल त्या शिक्षक उमेदवाराला प्राधान्य द्यायचं आहे. पण आता त्याच्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य नाही, तर मग 5 पैकी जो उमेदवार वयाने ज्येष्ठ असेल त्याला प्राधान्य द्यायचं आहे. हा झाला याच्यामधला ब.
त्याच्यानंतर पुढे त्यांनी आणखी याच्यामध्ये प्रोसेस दिलेला आहे, क पण दिलेला आहे. बघा, वरील अ क्रमांक अ व ब या दोन्ही अटीमध्ये देखील समान गुण ठरत असलेल्या उमेदवाराच्या बाबतीत अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजे दिनांक 22/11/2017 सॉरी उच्चतर शैक्षणिक अर्हता, उदाहरणार्थ पदव्युत्तर, पदवीधर, पदवीधर उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. मग आता इथं त्यांनी आणखी असं सांगितलेलं आहे की समजा 5 उमेदवार आहेत, 5 उमेदवारापैकी आपले 10 उमेदवार आहेत, 10 उमेदवारापैकी 5 उमेदवारांना समान गुण मिळालेले आहेत आणि या समानमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे 2 निघले आहेत. मग आता दोघांपैकी कोणाचं सिलेक्शन करायचं? तर त्यांनी असं दिलेलं आहे की मग अशा वेळेस तुम्ही काय करा, तर 22/11/2017 उच्चतर शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवाराला घ्यायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये दिलं उदाहरणार्थ तो जर पदव्युत्तर असेल, पदवीधर असेल, पदवीधर उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. म्हणजे त्याचे गुण ज्याचे हायेस्ट असतील त्या गुणावर त्याचं सिलेक्शन करण्यात यावं, असं त्यांनी क मध्ये स्पष्ट दिलेलं आहे. पुन्हा त्यांनी या बाबतीत ड सुद्धा टाकलेला आहे. वरील अ क्रमांक अ, ब व क या तिन्ही अटीमध्ये देखील समान गुण ठरत असलेल्या उमेदवाराच्या बाबतीत सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतर गुण प्राप्त उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. अशा त्यांनी याच्यामध्ये अ, ब, क, ड असे 4 अटी टाकलेल्या आहेत. हे मित्रो आपण लक्षात घ्यायला पाहिजे. हे पण केव्हा येते, हे जेव्हा निकाल तयार करायचं असते, संस्था चालकांना काय करायचं असते की इंटरव्ह्यू घेतल्यानंतर 30 गुणाचा इंटरव्ह्यू घेतात, त्याच्यामध्ये तुमचं पर्सनल इंटरव्ह्यू असतो, अध्यापन कौशल्य असतो आणि याच्यामध्ये जर समान गुण आढळले तर समान गुण आढळल्यानंतर मग कोणती प्रोसेस त्या संस्था चालकांनी लावायची, ती प्रोसेस इथं अ मध्ये दिलेली आहे, ब मध्ये दिलेली आहे, क मध्ये दिलेली आहे, ड मध्ये दिलेली आहे. तर ही प्रोसेस आपले जे संस्था चालक असतात त्या संस्था चालकांना म्हणजे जे विश्वस्त मंडळ असते खाजगी शैक्षणिक संस्थेचं त्यांनाही माहीत असली पाहिजे आणि जे आपले शिक्षक उमेदवार मुलाखतीसाठी जातात त्यांना सुद्धा हे माहीत असायला पाहिजे. कारण निकाल हा प्रत्यक्ष शिक्षक उमेदवारांना सुद्धा कळवला जातो, पवित्र पोर्टलवर सुद्धा टाकला जाईल आणि त्या निकालाची प्रत एक संस्था चालकाकडे सुद्धा राहते. त्यामुळे निकाल शिक्षण संस्था चालकांना तयार करणे बंधनकारक आहे आणि निकाल तयार करून शिक्षक उमेदवारांना पाठवणे सुद्धा शिक्षण संस्था चालकांना बंधनकारक करण्यात आलेला आहे. मग अशा वेळेस जर समान गुण असतील तर तुमच्यावर काही अन्याय झालेला आहे का, तो अन्याय तुम्हाला या नियमाचा आधार घेऊन पडताळून पाहता येतो. त्यासाठीच मित्रो आपण हा आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. पुन्हा आपली नंतरच्या व्हिडिओमध्ये भेट होईल. आजच्या या चर्चेला इथं पूर्ण विराम देतो. धन्यवाद मित्र.